महाविकास आघाडीची आज एक महत्त्वाची बैठक आहे. मविआमध्ये 6 ते 7 लोकसभेच्या जागांवर तिढा असल्याची माहिती कळते. तेव्हा आजच्या या बैठकीला प्रकाश आंबेडकर उपस्थित राहणार का याकडेही लक्ष आहे. जागा वाटपाचा हा तिढा सुटला नाही तर दिल्लीमध्ये या संदर्भातली चर्चा होणार असल्याचंही कळतंय. तेव्हा आजच्या बैठकीचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे, बैठकीला कोण कोण उपस्थित राहतात, ज्या 6 ते 7 जागांवर अजूनही मतभेद आहेत त्यावर नेमकं एकमत काय होतंय बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आजच्या बैठकीला प्रकाश आंबेडकर उपस्थित राहणार का हा एक मोठा प्रश्न आहे. आंबेडकर या बैठकीला उपस्थित राहतील अशी एक अपेक्षा आहे, कारण यानंतरची बैठक जर तोडगा यामध्ये निघाला नाही तर मात्र बैठक पुढे दिल्लीला होणार आहे. महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक आहे. 6 ते 7 जागांचा तिढा आहे. पाहूया या 6 ते 7 जागा नेमक्या कुठल्या आहेत ते. रामटेक, हिंगोली, वर्ध्यासाठी ठाकरे गट आणि काँग्रेसचा दावा आहे. भिवंडी आणि शिर्डीसाठी ठाकरे आणि काँग्रेस आग्रही आहेत. दक्षिण मध्य आणि उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघावरही काँग्रेसनं दावा केलेला आहे. तेव्हा या 6 ते 7 जागांवरून सध्या तरी मतभेद आहेत.